वारजे पोलीस स्टेशनला आर्म्स ॲक्ट आणि येथील कस्पटे फॅमिलीला धमकी दिल्याबद्दल आर्म्स ॲक्ट आणि बाकीचे सेक्शन BNSनुसार तो गुन्हा दाखल आहे वारजे पोलीस स्टेशनला. हा निलेश चव्हाण राहणारा वारजे आहे औदुंबर कॉलनी या ठिकाणी. 19 तारखेला यातील जी कस्पटे फॅमिली आहे त्यातली जी दुर्दैवी महिला मयत झाली, तिचा जो बच्चू आहे तो बच्चू यांच्याकडे त्या हगवणे फॅमिलीने दिला होता आणि ही ज्यांना बद्दल त्यांना जेव्हा माहिती कळली कस्पटे फॅमिलीला, त्यावेळेस तो त्यांचा बच्चू घेण्यासाठी ते निलेशच्या घरी गेले होते.
आर्म्स ॲक्ट आणि
त्यावेळेस निलेशने त्यांना त्याचं जे लायसन्स वेपन आहे ते दाखवून त्यांना धमकावलं होतं की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, मी तुम्हाला ते बच्चू देणार नाही. त्यावरून तो काल आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर आहे. याच्यामध्ये पुढचा तपास जो आहे ते वारजे पोलीस स्टेशन करत आहे.
सर, हा निलेश चव्हाण जो आहे त्याच्यावरती आधी देखील वारजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या पत्नीने जो विरोधात फिर्याद दिली, गुन्हा 376चा आहे. काय प्रकरण आहे आणि हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे?
हा तर सर याचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. याच्यापूर्वी 2009ला सुद्धा याच्यावरती एक NC दाखल आहे. NCवर त्याच्यावर प्रिव्हेंटेशनसुद्धा केलेलं आहे. नंतर याच्यावरती हिंजवडी पोलीस स्टेशनला ड्रंक ड्रायव्हरचा पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यासुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे. 2022मध्ये याच्या पत्नीने, भाग्यश्री नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती 376 377 या कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा चार्जशीट याचा पूर्वी गेलेला आहे. एकंदरीत पाहता याचे काही पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आपल्या रेकॉर्डवर दिसून येत आहे.
याचा हगवणे कुटुंबियांशी काय संबंध आहे निलेश चव्हाण?
आता याच्यातले आता जास्त डिटेल याच्यामध्ये तुम्हाला बावधन पोलीस स्टेशन सांगू शकेल, परंतु याच्यामध्ये त्यांचे फॅमिली रिलेशन होते आहेत हे याच्यावर सिद्ध होतं की ज्या अर्थी त्यांचा बच्चू त्या ठिकाणी त्यांनी ठेवला होता त्या त्यांचे फॅमिली रिलेशन असू शकतात आणि हे तपासात पुढच्या गोष्टी ज्या आहेत हे पिंपरी चिंचवड पोलिसांच्या तपासात कदाचित पुढे आले असेल.
कस्पटे कुटुंबियांची मागणी आहे की त्यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करा, मात्र आपण आता बंदुकीने धमकवल्यामुळे
आपल्याकडे जी तक्रार आहे त्यांनी त्यांच्या स्वहस्ताक्षरात लिहून दिलेली तक्रार आहे, त्या तक्रारीवरून याच्यामध्ये जे सेक्शन अप्लाइड होतात ते सेक्शन आपण लावलेले आहेत. याच्यामध्ये अपहरणाबद्दल त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये कुठेही असं काही मेन्शन नाही केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची जी लिहून तक्रार दिलेली आहे त्याच तक्रारीनुसार त्याच ह्याच्यानुसार कलमानुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं सर, निलेश चव्हाण आता फरार आहे, काय स्टेटस आहे त्याचा?
नाही, याच्यामध्ये त्याला चौकशीला आता मी त्यानंतर बोलूयात, कारण याच्यामध्ये जी चौकशीची कारवाई आहे त्या कारवाई वारजे पोलिसांनी पुढे सुरू केलेली आहे.
सर, त्याच्या ज्या पत्नीची तक्रार दिली होती त्या 2022 नेमकी त्या तक्रारीत काय म्हटलं होतं?
त्याच्यामध्ये असं आहे की अनैसर्गिक प्रकारचा संबंध त्यांनी ठेवले होते पत्नीसोबत किंवा तो मारहाण केलेली होती, त्याच्या अंगावर जे होते दागिने वगैरे ते त्यांनी हिसकावून घेतले होते किंवा रॉबरीचा प्रकार केला होता, असे काही सेक्शन त्याच्यामध्ये त्या निलेशच्या विरुद्ध दाखल आहेत. त्यानुसार ते गुन्हा दाखल करून नंतर कोर्टात त्याचा चार्जशीट गेलेला आहे.
त्यांनी काय व्हिडिओ रेकॉर्डिंग काय केलं ते काय?
स्पाय कॅमेरा वगैरे लावलेत असं काही आहे
हा, त्याचं नेमकं
असं
का?
काय आहे?
पूर्वीच्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, पण आता त्या डिटेलमध्ये आपल्याला जावं लागेल. परंतु याच्यामध्ये याला आणखी एक म्हणजे याला याचं वेपन लायसन्स पण त्याला 2 ऑक्टोबरमध्ये त्याला 22ला त्याला मिळालेलं आहे. तर ती सुद्धा आपण पुढची कारवाई त्याच्यामध्ये वेपनसुद्धा करत आहोत.
सर, पण मग जो निलेश चव्हाण आहे, जसं तुम्ही सांगितलं की रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, पण आपल्याकडं वारजेला याच्या आधी फक्त 376चा तो एकच गुन्हा होता जो पत्नीने फिर्याद दिली होती, बरोबर?
बरोबर आहे.
त्यावेळेस काही कारवाई केली होती आपण, त्याची काही माहिती घेतली असेल?
त्याच्या पुढची कारवाई, तो चार्जशीट आणि पुढची कारवाई, ती कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यानंतर त्याच्यावर प्रिव्हेंटेशनसुद्धा कारवाई झालेली आहे. परंतु हिंजवडीला पण ड्रंक ड्रायव्हर त्याच्यावर केस आहे. पूर्वी वारजे पोलीस स्टेशनला सुद्धा 2009 साली एक पायगुडे नावाची इसम आहेत, त्यांनी त्याच्यावर दाखल केली होती तक्रार, त्याच्यावर सुद्धा प्रिव्हेंटेशन केलेली आहे. आणि हा कालचा जो आहे रिसेंट कस्पटे फॅमिलीला त्यांनी धमकवल्याचा पिस्टलचा धाक दाखवून हे सुद्धा गुन्हा काल दाखल केलेला आहे.
सर, ते जे बेबी आहे ते याच्याकडे होतं असं काही त्यांनी सांगितले तुम्हाला किंवा किती दिवस होतं? कारण एक माहिती अशी आली समोर, पण ते ऍक्च्युली तिकडच्या पोलिसांची की त्याला इंजेक्शन देखील दिलं, तो बेबी काही दिवस होता याच्याकडे, निलेश चव्हाणकडे, अशी काही इन्फॉर्मेशन आहे?
आता ज्यावेळेस आपल्याकडे आरोपी समोर येईल त्यावेळेस सगळे डिटेल आपल्याला याच्यामध्ये तपासता येतील.
सर, केव्हा येणार तुमच्याकडे चौकशीला? केव्हा येणार? काय तुम्हाला वेळ कळली का त्यांच्याकडून?
कुठली चौकशीला?
निलेश चव्हाण.
नाही, हा जो निलेश चव्हाण आहे ना, नाही आता आम्ही पोलीस त्याची कारवाई पुढे सुरू आहे, त्याच्यामध्ये लवकरच येईल.
हा, केव्हा येणार, काही वेळ कळली का? ठीक आहे, चालेल.